आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्सव अस्तान धनगरवाडी येथे रविवार दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता संपन्न होत आहे. या कार्यक्रमात सकाळी दहा वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन, मान्यवरांचे स्वागत व सत्कार, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार, धनगर समाजातील माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक व विशेष कामगिरी केलेल्या नागरिकांचा सत्कार, भोजनदानाचा समारंभ संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला माननीय कर्मवीर पद्मश्री दादासाहेब इदाते, श्री सतीश मोरे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी व इतर मान्यवर उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे खेड तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी केले असून नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन त्यांनी केले आहे.